संजय गायकवाड हा माणूस काही फार गांभीर्याने घेण्यासारखा माणूस नाहीये. राजकारणातही असे अनेक लोक आहेत की ज्यांना अजूनही आपण नेमके कोणत्या पदावर आहोत आणि त्याचा ऑरा आपण कसा सांभाळला गेला पाहिजे हे कळत नाही. संजय गायकवाड त्यापैकी एक. खरं तर फार फार तर डुकरं किंवा गाढवं सांभाळण्या इतक्या बुद्धिमत्तेचा असणारा माणूस, अशा माणसाने काय बोलावं काय नाही यावर आपण अजिबात उत्तर देऊ नयेत. राहिला प्रश्न त्यांनी वंदनीय बाळासाहेबांबद्दल बोलण्याचा किंवा ते ब्रँड आहेत का नाही सांगण्याचा, तर मला असं वाटतं की ज्या दिवशी एकनाथ शिंदेंनी अमित शहांचं लांगुलचालन करण्यासाठी जय गुजरात म्हटलं, अगदी त्याच दिवशी eknath shinde आणि त्यांच्यासोबत पळून गेलेल्या संजय गायकवाडांसारख्या तमाम गद्दारांनी वंदनीय बाळासाहेबांच्या सोबतची आपली वैचारिक नाळ तोडलेली आहे. त्यामुळे अशा अत्यंत कृतघ्न असणाऱ्या आणि कपदार्थ बुद्धिमत्ता असणाऱ्या लोकांवर मला फार व्यक्त व्हावं असं अजिबात वाटत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.